भोसरी-प्रभाग क्रमांक 8मध्ये या अगोदरचे भाजपचे 3 नगरसेवक होते आणि आत्ता निवडणुकीचे बिगुल वाजले आणि हा प्रभागामध्ये आता हे योगेश भाऊंच्या मिसेस नम्रताताई, विलास भाऊ मडेगिरी आणि आत्ता लांडगेताई आणि आत्ता डॉक्टर सुहास कांबळे सर. कसं पॅनल आहे याच्याविषयी तुम्ही काय सांगा?
नक्कीच हा एकदम बॅलन्स पॅनल आहे असं मी समजतो. कारण तुम्ही पाहिलं असेल की मागच्या 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये आपण 3006च्या लीडने आपण निवडून मताधिक्याने निवडून आलो होतो. निवडून आल्यावर आपण दुसऱ्या दिवशी मी आणि नम्रता वार्डात फिरायला सुरुवात केली. ज्या लोकांच्या समस्या होत्या त्या जाणून घेतल्या, त्यावर एक एक करून उपाययोजना सुरू केल्या आणि असं जाणवलं नाही की हा जो मधला काळ होता आपलं, ज्यावेळेस तो हे संपला, 2022ला आपला पिरियड संपला, 2022 नंतर सुद्धा लोकांच्या समस्या सोडवण्याचं आम्ही पुरेपूर प्रयत्न केला. त्यामध्ये लोकांच्या काही गरजा जास्त हे नव्हत्या, लोकांचे फक्त अडचणी काय, कुणाच्या ड्रेनेज चोकअप असतील, कुणाच्या स्ट्रीट लाईट बंद असतील, कुणाला पाण्याची समस्या असेल, MSCBच्या बाबत तक्रारी असतील, ह्या सर्व समस्या आपण सोडवण्याचा अतोनात प्रयत्न केला. म्हणजे नागरिकांना असं जाणून दिलं नाही की आता प्रशासक राज आहे. त्या प्रशासक राजमध्ये सुद्धा आपण अधिकाऱ्यांशी समन्वय साधून सगळी कामं व्यवस्थित पार पाडली. त्यामुळं आता जनतेनेच हे इलेक्शन हातात घेतलंय. आम्हाला प्रचार करायला गेल्यावर लोक असं म्हणतात, तुम्हाला यायची गरज काय, कारण तुम्ही कायमच येता, आता फक्त तुम्ही घरी निवांत बसा, कारण आता फिरणाऱ्यांना फिरू द्या, ज्यांनी काम नाही केलं त्यांना फिरू द्या. पण असं नाही, मी लोकांना सांगतो ते काम तर आपण केलंय, परंतु तुमचे आशीर्वाद घ्यायला आम्ही तुमच्याकडे येतो, तुमचे आशीर्वाद आमच्यावर असू द्या आणि नक्कीच नागरिक यावेळेस आम्हाला मोठ्या मताधिक्याने विजयी करतील. आमच्याबरोबर डॉक्टर सुहास कांबळे सर असतील, आमचे मार्गदर्शक विलास भाऊ मडगिरी असतील आणि आज नव्याने उमेदवारी जाहीर झालेल्या नीलमताई शिवराज लांडगे या सुद्धा आता आमच्या पॅनलमध्ये आज सहभागी झाल्या. त्यामुळं हा पॅनल एकदम सुशिक्षित उमेदवारांचा पॅनल आणि त्यातल्या त्यात सगळ्यांना जाण, नागरिकांच्या प्रश्नांची जाण असणारा हा पॅनल नक्कीच पुढच्या 5 वर्षात अशी कामगिरी करून दाखवेल की पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यात चांगला प्रभाग आपला होईल, ही मी गॅरंटी देतो.
भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनी सुहास कांबळे सरांना, डॉक्टर सुहास कांबळे सरांना तुमच्याबरोबर हा त्यांचा मास्टर स्ट्रोक होता, काय सांगा? तुमच्या ध्यानीमनी होते उमेदवारी येतील म्हणून?
हा खरं तर हा बुलेट बॉम्ब होता, मास्टर स्ट्रोक म्हणण्यापेक्षा म्हणजे मी खरंच सांगतो, कुणाच्या मनी ना ध्यानी म्हणजे असा हा असे उमेदवार आम्हाला ज्यावेळेस दिले त्यावेळेस मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की सर तयार कसे झाले? प्रथम तर मी शॉक झालो की सरांची पण तशी यायची इच्छा नव्हती, पण सरांनी नंतर ठरवलं की जर आपण राजकारणात आलो तर राजकारणाची दिशा थोडी बदलेल. राजकारणात फक्त गाववाले किंवा असे काही ज्याच्याकडे पैसा आहे अशा लोकांनी उतरून चालत नाही. खरं तर सगळ्यांनी या राजकारणाच्या प्रवाहामध्ये आलं पाहिजे, चांगल्या लोकांनी राजकारणात आलं पाहिजे. याचा आपल्या प्रभाग सुधारण्यासाठी किंवा पिंपरी चिंचवडचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगलं होण्यासाठी अशा लोकांची गरज आहे आणि अशा लोकांना आमच्या पॅनलमध्ये देऊन दादाने आम्हाला हा सुखद धक्का दिला आहे. त्यामुळे मी दादांचं मनापासून आभार मानतो.
यांनी सांगितलं की दादांनी हा आम्हाला सुखद धक्का दिला आहे आणि दादांचे भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांचे यांनी आभार मानले, कारण हा पॅनलचा पूर्ण समतोल झालेला आहे. Rohit Kharge, Tharar news network, Pimpri Chinchwad, Pune.